सोलापूर शहरातील विविध हनुमान मंदिरांमध्ये हनुमान जन्मोत्सवानिमित्त भक्तांची मोठी गर्दी दिसून आली.
सोलापूर शहर परिसरातील विविध हनुमान मंदिरांमध्ये हनुमान जन्मोत्सवाचा उत्साह दिसून आला. काळजापूर मारुती मंदिरात पहाटेपासूनच भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या निमित्तानं मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच भक्तांना या निमित्तानं प्रसादाचं देखील वाटप करण्यात आलं. दरम्यान जोडबसवण्णा चौकातील हनुमान मंदिरात दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. दर्शनासाठी मंदिराबाहेर भक्तांची रांग लागली होती. या निमित्तानं मारुतीला खरबूजचा नैवेद्य दाखवण्यात आला. दरम्यान मड्डी वस्ती येथील श्री संकटमोचन पूर्वमुखी हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्तानं वडार समाजातील महिलांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. याप्रसंगी वडार समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुळजापूरवेस बलिदान चौक येथील हनुमान मंदिरात देखील हनुमान जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं मंदिराबाहेर दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. हनुमान जन्मोत्सव शनिवारी आल्यानं भक्तांनी या संधीचा लाभ घेत न चुकता हनुमान मंदिरात दर्शन घेतलं.